अकलूज येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बंद पडल्यानंतर शाळेच्या इमारतीकडे शिक्षण विभागानं साफ दुर्लक्ष केलं. आज शाळेची इमारत म्हशीचा गोठा बनली आहे.
अकलूज इथं सन दोन हजार पाच सहा साली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नवीन बाजारतळाचं बांधकाम करण्यात आलं, परंतु पटसंख्येअभावी सन दोन हजार अकरा साली ही शाळा बंद पडली. शाळा बंद पडल्यानंतर शाळेच्या इमारतीकडं शिक्षण विभागानं साफ दुर्लक्ष केलं. आज या इमारतीत म्हशी आणि इतर जनावरं बांधली जात आहेत. शाळेच्या खोल्यांमध्ये संपूर्ण शेणखत तयार झाल्याचं पाहायला मिळतं. सुमारे दोन एकर जागा या शाळेसाठी घेण्यात आली. या दोन एकर जागेला वॉल कंपाऊंड करण्यात आलं. सध्या या इमारतीकडं शिक्षण विभागाचं लक्ष नसल्यामुळं देखभाल दुरुस्ती वाचून सगळी दुर्दशा झाली आहे. इमारतीच्या खिडक्या, दरवाजे, भिंती तोडून चोरून नेण्यात आले. मोकळ्या खोल्यांमध्ये गाई म्हशी बांधल्या जातात. त्यामुळं सर्व वर्गांमध्ये, ऑफिस खोल्यांमध्ये शेणाचा खच लागला आहे. चोरांनी संडासाचे दरवाजेही ठेवलेले नाहीत. कुणाचंही लक्ष नसलेल्या आणि आडबाजूला असलेल्या या इमारतीत दिवसा आणि संध्याकाळच्या वेळी अनेक अवैध धंदे चालतात. दारूच्या बाटल्या, निरोधाची पाकिटं याबरोबरच आसपासच्या लोकांनी या शाळेच्या इमारतीला कचरा कुंडीचं स्वरूप आणलं आहे. अकलूज शहराचा विस्तार झाल्यानं सध्या ही शाळा शहराच्या मध्यभागी आली आहे, परंतु शाळेच्या भोवतालच्या परिसरात बांधकामं नसल्यामुळं इकडं वर्दळ कमी असते. याच गोष्टीचा फायदा घेत चोरांनी दरवाजे आणि खिडक्यांची चोरी केली आहे. हे दरवाजे उखडून काढण्यासाठी भिंती तोडण्यात आल्या आहेत. फरशाही उखडून नेण्यात आल्या आहेत. संडासाची मोडतोड करण्यात आली आहे. याबाबत केंद्र संचालक राबा जाधव यांना याविषयी विचारलं असता ते म्हणाले, सध्या ज्या शाळा सुरू आहेत त्यांची माझ्याकडं माहिती आहे. ही शाळा बंद पडल्यापासून आम्ही तिकडं गेलो नाही, त्यामुळं तिथं काय काय झालं हे मला माहिती नाही. गट शिक्षणाधिकारी प्रदीप कुमार करडे म्हणाले की सन दोन हजार अकरा साली पटसंख्या नसल्यामुळं ही शाळा बंद पडली. शाळा बंद पडल्यामुळं कोणाचंही या इमारतीकडं लक्ष राहिलं नाही. ही जागा शासनानं कधी घेतली हे मला कागदपत्र पाहून सांगावं लागेल. दरवाजे आणि खिडक्या चोरीला गेल्याची माहितीच नसल्यानं याबाबत आम्ही कुणाकडेही तक्रार दिलेली नाही.